दोन तरुणांचं अपहरण करत डोक्याला पिस्तूल लावून पंधरा लाख लुटल्याची घटना पाथर्डीत घडली आहे. पाथर्डीत विना नंबरच्या स्विफ्ट कारमधून आलेल्या चार जणांनी गाडीला कट का मारला असं म्हणत अपहरण करत डोक्याला पिस्तूल लावत दोन तरुणांकडून पंधरा लाख रुपये लुटून नेले. तर जवळपास पावणे तीन तास हे अपहरण नाट्य चालू होतं. अमरापूर तिसगाव रोडवर तिसगाव शिवारात ही घटना घडली. तर याबाबत अनिरुद्ध धस यांच्या फिर्यादीवरून पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अनिरुद्ध धस यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे की मी आणि माझा मित्र वैष्णव शिंदे फॉर्च्युनर गाडीतून शेवगाववरून पुणे येथे सॉफ्टवेअर घेण्यासाठी जात होतो. अमरापूर तिसगाव रस्त्यावर केशर हॉटेल समोर विना नंबरची स्विफ्ट गाडी आमच्या गाडीला आडवी आली. चार जण गाडीतून उतरले. त्यांनी धस आणि शिंदे यांना बळजबरीनं मारहाण करत त्यांच्या गाडीत बसवलं. गाडी कासार पिंपळगाव आणि जवखेडे रस्त्यानं गेली. तेथे डोक्याला पिस्तूल लावून तू शेअर मार्केट चालवतो, आम्हाला साठ लाख रुपये दे, नाहीतर तुला जीवे ठार मारू अशी धमकी दिली. मी आणि मित्र घाबरलो. मी माझ्या मोबाईलवरून माझा मित्र ओम वाकडे याला फोनवरून पंधरा लाख रुपये घेऊन तिसगावला ये असं सांगितलं. त्यानंतर माझा फोन बंद करून ठेवला. मला गाडीतून वृद्धेश्वर डोंगरात नेलं, तेथून खरवंडीकडे नेलं. माझे मित्र ओम वाकडे आणि संग्राम काळे यांना फोन लावून तुम्ही खरवंडी येथे भगवानगड फाट्यावर या असं सांगितलं. तेथे एक जण मोटारसायकलवरून आला. पैशाची पिशवी घेऊन तो मिडसांगवीकडे पसार झाला. गाडीतून त्या लोकांनी आम्हाला खाली उतरवलं. मग मी माझ्या मित्राला फोन करून बोलावून घेतलं आणि अमरापूरजवळ माझ्या गाडीकडे गेलो. तेथून पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. याबाबत पाथर्डी पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पाच जण या गुन्ह्यात सहभागी झाले आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर हे या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Pathardi, Ahmednagar.